भारत माता की, भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा, छत्रपती शिवाजी महाराज की. दोन्ही हात वरती करून पुन्हा एकदा आपण सर्वांना आश्वासित करूयात की हे स्वप्न शंभर टक्के आपण एकमेकांसोबतीनं पूर्ण करतोय. राष्ट्रप्रथम, नंतर पक्ष आणि नंतर शेवटी स्वतः.
समस्त पिंपरी चिंचवडकरांना प्रेम नमस्कार, जय श्रीराम. आपणास आणि आपल्या परिवाराला सर्वप्रथम नवीन वर्षाच्या मनापासून हार्दिक शुभेच्छा. पिंपरी चिंचवडकरांनी दोन हजार सतरामध्ये आदरणीय पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी आणि महाराष्ट्राचे यशस्वी मुख्यमंत्री, लाडके मुख्यमंत्री देवाभाऊ यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवला आणि शहरात भारतीय जनता पार्टीला ताकद दिली. आपल्या सर्वांच्या आशीर्वादानं पिंपरी चिंचवड शहरात देवेंद्र पर्व सुरू झाले आणि मेट्रो, नदी सुधार, waste to energy, I I M, C O E P, sports city, green city, residential corridor सारखे अनेक प्रकल्प आणि विकास कामे मार्गी लागली. याबाबत मी यापुढे सविस्तर बोलणार आहे. आता शाश्वत विकासाचे हे पर्व पुन्हा निरंतर सुरू ठेवण्यासाठी आपण या नवीन वर्षाच्या निमित्तानं संकल्प करूयात आणि विकासाला मत देऊया. पुढील पाच वर्षासाठी पुन्हा आपल्या सेवेत समर्पित भावनेतून काम करण्यासाठी सज्ज झालेली भारतीय जनता पार्टी सर्व अधिकृत उमेदवार कमळ चिन्हावर उभे आहेत. त्या सगळ्यांना बटन दाबून प्रचंड बहुमताने विजयी करा, कारण तुमचं एक मत शहराच्या सर्वांगीण विकासाला योगदान देणार आहे. मला सांगताना अभिमान वाटतो की राज्यात आणि केंद्रात भारतीय जनता पार्टीचे सरकार आहे. आगामी काळामध्ये शहरातील विकास कामे मार्गी लावण्यासाठी भाजपला संधी दिल्यास पिंपरी चिंचवडकरांचे हात आणखी बळकट होणार आहेत. आम्ही शहरात वर्षानुवर्ष प्रलंबित असलेले प्रश्न मार्गी लावण्याचा निर्धार केला आहे. शहराच्या हितासाठी विविध महत्त्वाकांक्षी प्रकल्प हाती घेतले आहेत. त्यातील अनेक प्रकल्प झालेत, काही प्रकल्प प्रगतीपथावर आहेत. विशेषतः शहरातील निर्णय हे आपल्या शहरातच होतात, यामुळे हे सगळं शक्य झालं. मी आपल्याला सर्वांना आव्हान करतो की विकासाभिमुख हिंदुत्वाच्या विचारानं आपले शहर उज्ज्वल भविष्याकडे नेऊयात. शतप्रतिशत भाजपा संकल्प करूया, कारण कुठल्या एका कुटुंबाचं राजकीय भवितव्य घडवण्यासाठी नव्हे, तर आपल्याला सर्व समाजासाठी आणि देशाच्या हितासाठी काम करायचं आहे. लक्षात ठेवा, आपला पक्ष भाजप, आपला उमेदवार कमळ. पुन्हा एकदा तुम्हाला नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद. जय श्रीराम.
माता की, छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की. भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा. धन्यवाद. विकासाचा निर्धार संकल्प आणि शाश्वत विकासाची वाटचाल तुम्हा सर्वांना पिंपरी सार्वत्रिक निवडणूक दोन हजार सव्वीसच्या मनपूर्वक शुभेच्छा आहेत. आपल्या सर्वांच्या मनातील सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण करत असताना परिसराचा.